श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. वडिलांची पुण्याई, परोपकारी वृत्ती माणसाच्या कामी येत असते. एका गावात एक गरीब व्यक्ती राहत होता, परंतु जेव्हा त्यांच्या घरी पाहुणे यायचे तेव्हा तो त्यांचा आदर सत्कार, मान संपूर्णपणे राखत असे. आतिथ्य करण्यात अग्रेसर होता. कमाई सर्वात कमी, ती सुद्धा स्वतःवर, आणि जर पैसे असले तर दुसऱ्यांवर जास्त खर्च होत होते. एकदा त्यांच्या घरी काही पाहुणे आले. जेवणानंतर त्या लोकांनी त्या व्यक्तीला संध्याकाळच्या गाडीची तिकीटं काढण्यास सांगितली. त्या दिवशी त्या व्यक्तीकडे काहीच पैसे नव्हते. याबाबत पाहुण्यांकडे ते काहीच बोलले नाही. त्यांनी आपल्या मित्राकडे चौकशी केली, पण हाती काहीच लागले नाही. ती व्यक्ती चिंतेत बसली. इतक्यात रस्त्यातून येणारा वयस्कर मनुष्य त्यांच्याकडे आला व म्हणाला, काय हो, कसल्या चिंतेत आहेत? तो व्यक्ती म्हणाला, होय, मी एका प्रश्नामध्ये अडकलेलो आहो, मला प्रश्न सोडवायचा आहे. वयस्कर व्यक्ती होती. त्यांनी विचारलं, काय मी तुम्हाला मदत करू? ते बोलले, तुम्ही बोललं त्यातच सर्व काही जिंकलो. आणि त्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये पाणी आले. तो म्हणाला, ज्याप्रमाणे ती वयस्कर व्यक्ती आली होती, ती म्हणाली की बेटा, 20 वर्षापूर्वी तुझे वडील आणि मी एकत्र प्रवास करत होतो. त्यावेळी माझा खिसा कोणीतरी कापला होता व माझे पैसे पळवून लावले होते. त्यावेळी तुझ्याच वडिलांनी मला पैसे दिले होते, ते परत करण्यास मी आलो आहे. त्यावेळी त्यांनी जर मला मदत केली नसती तर आजचा दिवस मी पाहूच शकलो नसतो. त्यानंतर मी गावी गेलो, पै पै साठवून त्यांचे पैसे एकत्र केले, पण त्यांच्या निधनाची वार्ता मला समजली म्हणून तेव्हा जमलं नाही, तर आज स्वतः ते पैसे परत करण्यास मी आलो आहे. असं म्हणून त्याने ते पैसे त्या व्यक्तीला दिले व एकही क्षण न थांबता ती वयस्कर व्यक्ती तिथून निघून गेली. त्या व्यक्तीने त्या पैशातून पाहुण्यांची व्यवस्था केली, त्यांची तिकिटे काढून दिली आणि ईश्वराचे आभार मानले. वडिलांची पुण्याई बघा कसा भाग दिलेला आहे. गरीब मनुष्य, गरीब व्यक्ती गावामध्ये राहत होता, परंतु कोणीही येऊ दे त्यांच्या घरी तरी मान सन्मान आदरातिथ्य करण्यात अग्रेसर व्यक्ती. स्वतःवर पैसे कमी परंतु दुसऱ्यांसाठी जास्त खर्च करत असे. आपल्याकडे जर कोणी आलं असतं, आपण त्यांना मदत केली असती का? परंतु त्यांना जेवणसुद्धा दिले आणि संध्याकाळच्या गाडीची तिकीटं जेव्हा काढण्यास सांगितले तेव्हा त्याच्यासमोर प्रश्न उभा होता की माझ्याजवळ जर पैसे नाही आहेत तर यांची तिकीटं काढू कुठे? बरोबर की नाही? विचार करत तू बसला, चिंता आहे. परंतु वयस्कर व्यक्ती जेव्हा त्यांच्याकडे आला व म्हणाला, तुम्ही कुठल्याही प्रकारे चिंता करू नका, 20 वर्षापूर्वी तुझे वडील आणि मी एकत्र प्रवास करत होतो, त्यावेळी माझा खिसा कोणीतरी कापला होता, त्यावेळी माझ्याकडे सुद्धा पैसे नव्हते, मला मदत म्हणून तुझ्याच वडिलांनी मला सर्व काही हातभार लावला.
परंतु ते पैसे जमा करण्यासाठी मी सुद्धा काम करायला सुरुवात केली. पै पै साठवले, सर्व पैसे एकत्र केले. परंतु त्यांच्या निधनाची बातमी वार्ता मला समजली तेव्हा जमलं नाही. तर आज स्वतः ते पैसे परत करण्यासाठी मी आलो आहे. आता तेच पैसे मी तुम्हाला देत आहे. आणि ती व्यक्ती एकही क्षण न थांबता निघून गेली ना. आता वडिलांची पुण्याई आहे, वडिलांनी केलेली मदत आहे, त्या पैशातून पाहुण्यांची व्यवस्था केली, वडिलांना नमस्कार केला आणि ईश्वराचे आभार सुद्धा मानले.
पुण्याई शिल्लक कशी ठेवता येईल? कारण संपूर्ण जर पाहायला गेलो तर परोपकारी वृत्ती माणसाच्या कामी येत असते. आपण एकमेकांना मदत करतो, परंतु आपल्याला केलेली मदत पुन्हा आपल्याला फेडावीच लागते. दुसऱ्यांनी कोणी केलेली मदत ही सुद्धा आपल्याला फेडावीच लागते. ज्या ज्या वेळेला आपण जसे कर्म करू त्यावेळेला नक्कीच आपल्याला सुद्धा त्याचं फळ मिळणारच आहे. जसे कर्म करू तसं आपल्याला फळ मिळणार. आता जर तेव्हा त्याच्या वडिलांनी मदत केली नसती तर आज पैसे मिळाले असते का? नाही आहे. त्यांच्या वडिलांनी त्यावेळेला 20 वर्षापूर्वी बघा प्रत्यक्षपणे मदत केली होती आणि त्याचं फळ त्याला आता मिळालं. नशीब कधी चमकत नाही, केलेल्या कर्माचं फळ आपल्याला मिळत असतं आणि नशीब आपल्याला साथ देत असतं. म्हणून नशिबाला प्रत्यक्षपणे आपण काय देत असतो, दोष देत बसत असतो. परंतु कर्म उत्तमाचे ठेवा. कर्म जसे आपण उत्तमाचे ठेवू ना त्याचप्रमाणे कर्माचं फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. आई वडिलांची पुण्याई असू दे, परंतु आई वडिलांना आपल्याला नमस्कार करता यायला हवा. आई वडिलांनी ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षपणे मदत केलेली आहे त्याचप्रमाणे आपल्याला त्याचं फळ मिळालेलं आहे.
म्हणून परोपकारी वृत्ती माणसाच्या कामी केव्हा येते? आपण एकमेकांचे पैसे घेत असतो आणि आपण काय म्हणतो बघा, आपण एकांना मदत केली की लगेच उपकाराची भाषा बोलत असतो की नाही? परंतु परोपकार इथे बोलून नाही दाखवायचं. एखाद्या वेळी प्रसंग येत असतो, संकट येत असतात, कुणाला पैशाची अडचण होत असते, आर्थिक कमी असते, तर नक्कीच आपण एकमेकांना मदत केली पाहिजे. त्याचं फळ आपल्याला केव्हा ना केव्हा तरी मिळणारच. परंतु जाणून बुजून आपण एकमेकांना मदत करत नाही. त्या व्यक्तीचं वाईट कसं होईल हे पाहतो, परंतु दुसऱ्यांसाठी जेव्हा आपण खड्डा खणतो त्यावेळी स्वतःहून प्रथमतः आपण जात असतो. हा विचार आपण लक्षात घेतला पाहिजे. आता वडिलांची पुण्याई होती म्हणून त्या व्यक्तीला उत्तम असा दिवस पाहायला मिळाला. म्हणून समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसे चिरावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.